सर, सदर प्रकरणात मला असं सांगायचं आहे की उल्हासनगर न्यायालयामध्ये दोन हजार चोवीसला एक दावा दाखल झाला होता आणि माझ्या वकिलीच्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये एखादं प्रकरण तीन दिवसात किंवा मला जरी माहिती असलेल्या का-, सगळ्या वकिलांच्या कारकिर्दीमध्ये एखादं प्रकरण, सिव्हिल प्रकरण, दिवाणी न्याय दावा तीन दिवसात निकाला निघाल्याचा हा पहिलाच प्रकार मी बघितलेला आहे. ह्या प्रकरणामध्ये एका विशिष्ट राजकीय पक्षाचा पदाधिकारी, सत्ताधारी पक्षाचा पदाधिकारी आहे आणि त्या पदाधिकाऱ्याने त्याच्या नावाने सदरची जागा चिंचपाडा गावच्या शोभा भरत म्हात्रे यांची फसवणूक करून त्यांचा खोटा अंगठा त्यांच्या पॉवर ऑफ अटर्नीला लावल्याचं दाखवून त्या खोटा व आणि वकीलपत्राला लावल्याचं दाखवून त्या खोट्या अंगठ्याच्या आधारे, अ, हा निकाल लावून घेतलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, विशिष्ट गोष्ट म्हणजे त्या महिला स्वतः सुशिक्षित आहेत, त्या सही करू शकतात, मग अशा वेळेस त्या अंगठा का लावतील हा एक प्रश्न उपस्थित झालेला आहे. आणि दुसरं असं की त्याने हा तीन दिवसात दावा निकाली लावल्यानंतर त्याने इमी लगेचच स्वतःची नावं सातबाऱ्याला दाखल करून घेतलेली आहे. आता आम्हाला माझ्याकडे जेव्हा हे प्रकरण आलं त्यानंतर मी जेव्हा तपासलं तेव्हा म्हणजे सगळ्यात पहिला हस-, आश्चर्याचा धक्का हाच बसला की तीन दिवसामध्ये निकाल लागण्याची ही पहिली घटना आहे. पूर्ण कल्याण तालुक्याच्या तालुक्याच्याच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिवाणी दाव्याचा निकाल तीन दिवसात लागण्याची. आणि दुसरी घटना असं आहे की ह्या ह्याच्यामध्ये, ह्या प्रकरणामध्ये स्पेसिफिकली ज्या सत्ताधारी पक्षाचा, विशिष्ट सत्ताधारी पक्षाचा एक जो पदाधिकारी आहे त्या पदाधिकाऱ्याने स्वतःच्या नावाने ती जागा करून मिळकत ट्रान्सफर करून घेतलेली आहे. आणि आपल्याकडे पनवेल न्यायालयाचा कित्ता गिरवला जातोय का हा आता प्रश्न उपस्थित राहिलेला आहे. हे प्रकरण जे झालेलं आहे हे प्रकरणाचा कालावधी आहे पंचवीस चार दोन हजार चोवीस ते सात मे दोन हजार चोवीस आणि जे, अ, संबंधित न्यायाधीश आहेत ते न्यायाधीश सात मे दोन हजार चोवीस म्हणजे ज्या दिवशी ह्या निकालपत्रावर सही केली त्याच दिवशी संध्याकाळी उल्हासनगर न्यायालयातून बदली होऊन गेलेले आहेत. ह्या प्रकरणामध्ये कायदेशीर कारवाई, तो निकाल जो आहे तो रद्दबातल करण्यासाठी जी काही कायदेशीर कारवाई आहे ती सुरू केलेली आहे आणि कल्याण जिल्हा न्यायालयामध्ये ती प्रलंबित आहे.
कडू बोल वृत्तवाहिनी, सत्याचा कडवट आवाज.